पावसाळा आला ना की असं खेंगट मिळतं आणि खेंगट ना एकदम भारी लागतं. ही मच्छी ना समुद्रकिनारी मिळते, तर आमच्याजवळ पण समुद्र जवळच आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण मस्त अशी ताजी ताजी मच्छी खायला मिळते. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल खेंगट बनवणार आहोत. खेंगट म्हणजे काय तर हे पहा, ही असे छोटे छोटे बोंबील असतात, त्यामध्ये कोलंबी, मांदेली अशी छोटी छोटी मच्छी असते आणि एकदम ताजी असते. तर आता आपण ही साफ करून घेणार आहोत. तर हे पहा, मी आता इथे साफ करून घेतलेली आहे, एक दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण हे खेंगट ना असं लबलबीतच बनवणार आहोत, जास्त रस्सा नाही बनवणार. तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. त्यानंतर आपला घरगुती मसाला टाकणार आहोत. मी इथे घरगुती मसाला दीड चमचा टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता त्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत आणि हिंग. हे खेंगटला जास्त वेळ नाही लागत शिजायला, त्याच्यामुळे मी इथे मसाले सर्व आत्ताच टाकलेले आहेत. आता आपण यामध्ये चिंचेचा कोळ पण टाकणार आहोत. आपण यामध्ये पाण्याचा वापर नाही करणार आहोत. आता मी चिंचेचा कोळ पण टाकलेला आहे, कारण आपण हे लबलबीतच बनवणार आहोत. तर चला, आपलं आता हे मसाले वगैरे टाकून झालेले आहेत. आता आपण फोडणी देणार आहोत. तर हे पहा, टोपात तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. दहा मिनिटांच्या आत आपला हा खेंगट तयार होतो. आता लसूण टाकलेला आहे. आता मस्त सोनेरी होईपर्यंत परतवणार आहोत. आता आपलं लसूण सोनेरी होत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे खेंगट टाकणार आहोत.
आणि खेंगट ना जास्त चमच्याने ढवळायचं नाही, कारण ही छोटी मच्छी असते आणि बोंबील कसे लगेच तुटतात. आता आपल्याला यामध्ये पाणी नाही टाकायचं, अगदी एखाद दोन चमचे पाणी टाकायचं आहे, कारण आपल्या ताटाला मसाला लागलेला असतो. तर मी हे पहा एकदम थोडंसं पाणी टाकलं, एखाद दोन चमचे. आणि आता आपण झाकण ठेवून एक पाच सहा मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. ते पहा पाच सहा मिनिट झालेली आहेत. आपल्या खेंगटला ना वास एवढा भारी आला आहे ना, अजिबात ना जास्त चमचा नाही ढवळायचा, कारण ते बोंबील कसे मग अख्खे अख्खे नाही राहत. तुम्ही बघू शकता आपण पाणी पण नव्हतं टाकलं तरी पण थोडा रस्सा झालेला आहे, कारण कसं बोंबलाला पाणी सुटतं. आणि असंच आपल्याला लबलबीतच बनवायचं आहे. रस्सा तर खरोखर एकदम भारी झालेला आहे ना, वास मस्त सुटलेला आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि आपण गॅस बंद करणार आहोत. दहा मिनिटाच्या आत आपलं खेंगट इथे मस्त तयार होतं, अजिबात वेळ नाही लागत. तुम्ही बघू शकता किती कलर मस्त आलेला आहे. हे खेंगट ना भाकरी, चपाती, भात कशासोबत पण एक नंबर लागतं. चार काय पाच घास नक्कीच जास्त जातात या खेंगटसोबत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.